गोष्टीचे नाव आहे ससा आणि कासव. एकेकाळी एका घनदाट जंगलात एक ससा आणि एक कासव राहत होते. ससा अतिशय चपळ आणि वेगवान होता, तर कासव मंद गतीने चालणारा पण चिकाटीने प्रयत्न करणारा होता. एके दिवशी ससा आणि कासवामध्ये चर्चा सुरू झाली. ससा कासवाची गती पाहून म्हणाला, अरे कासव, तू खूपच हळू चालतोस. माझ्या वेगाशी तुला काही तुलना नाही. कासवाने शांतपणे उत्तर दिले, गतीपेक्षा चिकाटी महत्त्वाची असते. तुला खात्री असेल तर आपण शर्यत करूया. सशाला ही कल्पना मजेशीर वाटली आणि तो आनंदाने तयार झाला. जंगलातील सर्व प्राणी ही शर्यत पाहण्यासाठी गोळा झाले. शर्यत सुरू झाली. ससा वाराच्या वेगाने पळत पुढे गेला आणि काही वेळातच कासव मागे पडला. ससा खूप पुढे गेल्यावर विचार करू लागला, कासवाला अजून खूप वेळ लागेल. तोवर मी इथेच थोडा आराम करतो. तो एका झाडाखाली आरामात झोपला. पण कासव हळूहळू संथपणे पुढे जात राहिला. काही वेळानंतर तो सशाच्या झोपलेल्या ठिकाणी पोहोचला आणि पुढे जात राहिला. थोड्या वेळाने सशाला जाग आली. तो घाबरून उठला आणि भराभर धावू लागला. पण तोपर्यंत कासवाने शर्यत जिंकली होती. तात्पर्य, चालणाऱ्याचा वेग महत्त्वाचा नसतो, तर सातत्य आणि चिकाटी यामुळे यश मिळते. अहंकार आणि आळसामुळे मोठी संधी गमावली जाऊ शकते. अशा छान छान गोष्टी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.